सुप्रभात. हरिपाठामधला 12वा अभंग आपण बघणार आहोत, तो आहे बसंत बहार यामधला. तर बसंत बहारची आपण माहिती मिळवूया. बसंत आणि बहार हे दोन राग मिळून बसंत बहार हा राग तयार झालेला आहे. त्यामुळे थाट, वादी, संवादी हे दोन दोन म्हणजे रागांप्रमाणे आहेत. त्यामुळे बसंत बहार हा राग मिश्र राग आहे आणि आपण त्याची माहिती मिळवणार आहोत. याचा थाट पूर्वी आणि काफी आहे, म्हणजे बसंतचा पूर्वी आणि बहारचा काफी. जाती संपूर्ण. यामध्ये ग, ध, नी कोमल लागतात आणि म तीव्र असतो. याचा वादी स्वर आहे तार सप्तकातला सा. आता यामध्ये बसंतचं जेव्हा प्राबल्य असतं तेव्हा वरचा सा आणि बहारचं जेव्हा प्राबल्य असतं तेव्हा वादी असतो म. आता संवादीचं सुद्धा याप्रमाणेच आपण जेव्हा बसंतचं अंग दाखवतो त्यावेळेला संवादी प आणि बहारचं जेव्हा दाखवतो त्यावेळेला संवादी असतो सा. याप्रमाणे ह्या बसंत बहार या मिश्र रागामधून तयार झालेला राग बसंत बहार आपण बघणार आहोत. बसंत बहार रागाचे आरोह आणि अवरोह आपण बघूया. आरोह सा ग म ध प ग म नि ध नि ध सा. अवरोह ध नि सा नि प म ग म ग रे सा. हरिपाठामधला अभंग 12वा आपण पाहत आहोत, तीर्थव्रत नेम. सुरुवातीला त्याच्या ओळी आपण म्हणायच्या आहेत आणि त्यानंतर त्याचं नोटेशन म्हणायचं आहे. ह्या अभंगाचा राग आहे बसंत बहार. तीर्थव्रत नेम भावे वीण सिद्धी, मध सा नि ध प मग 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 मध सा नि रे सा, मध सा नि ध प मग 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 मध सा नि रे सा. वायाची उपाधी करिसी जन, मध सा नि ध मग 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 रे सा. आता आपण हे जे पहिल्यांदा म्हणलं ते बसंत प्रमाणे म्हणलं. दुसरी ओळ तीच आपण म्हणणार आहोत, ती बहारची म्हणणार आहोत. वायाची उपाधी करिसी जन. सा म म म ग म प म ग म नि ध नि सा नि रे सा. भाव बळे आकळे येरवी ना कळे. ही ओळ तीर्थव्रत प्रमाणेच आहे. मध सा नि ध प म ग म ग म ग म ध सा नि रे सा. करतळी आवळे तैसा हरी. मध सा नि ध म ग म ग म ग म ग रे सा. करतळी आवळे तैसा हरी. सा म म म ग म प म ग म म नि ध नि सा नि रे सा. भाव बळे आकळे येरवी ना कळे. भाव बळे आकळे येरवी ना कळे. मध सा नि ध प म ग म ग म ग म ध सा नि रे सा. मध सा नि ध प म ग म ग म ग म ध सा नि रे सा. पारियाचा रवा घेता भूमीवरी. मध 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 नि सा सा. सारे सारे नि सारे सा नि ध. यत्न परोपरी साधन तैसे. मध सा नि ध म ग म ग म ग म ग रे सा. यत्न परोपरी साधन तैसे. सा म म म ग म प म ग म म नि ध नि सा नि रे सा. भाव बळे आकळे येरवी ना कळे. मध सा नि ध प म ग म ग म ग म ध सा नि रे सा. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण. आता ही ओळ पारियाचा रवाप्रमाणेच म्हणायची आहे. मध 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 नि सा सा सारे सारे नि सारे सा नि ध. दिधले संपूर्ण माझे हाती. मध सा नि ध म ग म ग म ग म ग रे सा. दिधले संपूर्ण माझे हाती. सा म म म ग म प म ग म म नि ध नि सा नि रे सा. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, मध सा नि ध प मग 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 मध सा नि रे सा. पुण्याची गणना कोण करे, मध सा नि ध मग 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 रे सा. पुण्याची गणना कोण करी. सा म म म ग म प म ग म म नि ध नि सा नि रे सा. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, मध सा नि ध प मग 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 मध सा नि रे सा. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, मग मध सा नि रे सा, मग मध सा नि रे सा. याप्रमाणे दोन वेळा म्हणून तोड घेऊन मग पुढच्या अभंगाला सुरुवात करायची.